अकलूजमधील विराट सभेनंतर कळलं असेल निवडणुकीचे वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना आगामी निकाल काय असतील याबाबत इशाराच दिला. तसंच खासदार विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीत आहेत की भाजपमध्ये आहेत असा प्रश्न मुख्यमंत्र्यांना केला असता विजयदादा आमचेच म्हणत मुख्यमंत्र्यांनी विजयसिंह मोहिते पाटील कुठे आहेत हे स्पष्ट केलं. आम्ही टीव्हीवरचे सर्वे पाहत नसून जनतेच्या मनातले सर्वे आमचे आहेत असं सांगत मुख्यमंत्र्यांनी आगामी सरकार भाजपचंच होईल असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे.
ज्या प्रकारे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळतोय, ज्या प्रकारे महत्त्वाची नेते मंडळी आमच्यासोबत जुडली गेली आहे, आज आपण बघितलं असेल की या सभेमध्ये रणजितदादा त्या ठिकाणी होते आणि आम्ही या ठिकाणी विजयदादांचा देखील सत्कार केला आहे आणि स्वतः पंतप्रधानांनी त्यांना पन्नास वर्ष राजकारणात पूर्ण केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. एकूण जर बघितलं तर जनता आणि जनतेचे नेते हे आमच्यासोबत आहेत, उरलेले सगळे तिकडे राहिले आहेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातले निकाल काय येणार हे आजच्या सभेने दाखवलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.